जायकवाडी धरणावर अवलंबून असणाऱ्यांसाठी आजचा शनिवार आनंदच आनंद घेऊन आलाय. आज जायकवाडी धरणात येणाऱ्या आवकमध्ये दुपारनंतर वाढ झाली आहे. ही आनंदाची बाब आहे. सध्या किती आवक येत आहे, तसेच धरणात किती पाणीसाठा जमा झालाय हे आपण पाहूयात. त्याआधी आपल्याला आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज शनिवार 24 ऑगस्ट 2024 दुपारी 3 वाजेचे अपडेट आलेले आहेत. नाथसागर धरणात 29,399 क्युसेकने पाणी जमा होत आहे. तर नाथसागर धरण 37.42% भरलं आहे. नाथसागर धरणाची पूर्ण क्षमता 102.72 TMC इतकी आहे. नाथसागर धरणात आजचा एकूण पाणीसाठा हा 54.75 TMC इतका झाला आहे. तर यातील उपयुक्त म्हणजे जिवंत पाणीसाठा हा 28.69 TMC इतका झाला आहे.